स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मेष राशीच्या जातकांना जून 2025 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण कागदपत्रांवरती सह्या करायच्या आहेत, काही डिसिजन घ्यायचे आहेत, मीटिंग्स प्लॅन करायचे, त्यासाठी योग्य दिवस कोणते आणि याचबरोबर या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य आणि त्याचबरोबर उद्योग व्यवसाय यामधील चढउतार कसे राहणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचं व्यक्तिमत्व. लग्नस्थानाचे अधिपती होतात मंगळदेव, ज्यांचं गोचर 6 जून पर्यंत तुमच्या चतुर्थ भावातनं अर्थात सर्व प्रकारचे सुखे ज्या स्थानावरनं पाहिली जातात अशा चतुर्थ स्थानातनं नीचेतनं होत आहे. 6 जून नंतर मंगळदेव हे पंचमात जातील, म्हणजेच पंचमाचे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला निश्चित देऊ शकतील आणि त्याचबरोबर चतुर्थाचे सुद्धा शुभ परिणामकारक फळ ते देणार आहेत. म्हणजेच व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आणि स्वतःला उत्साह निर्माण करून देणारा, प्रेरित करणारा, प्रत्येक कामातील संशोधक वृत्ती जागृत करून देणारा, चिकित्सा निर्माण करून देणारा अशा स्वरूपाचा आहे. धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरून आपण कुटुंब सौख्य आणि पैसा गुंतवणूक पाहतो. धनस्थानाचे अधिपती शुक्रदेव होतात. 29 जून पर्यंत शुक्रदेवांचं गोचर लग्नस्थानात होईल. तदनंतर शुक्रदेव वृषभेतनं तुमच्या धनस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. अत्यंत शुभ संकेताचा हा महिना आहे. संपूर्ण महिनाभर तुम्हाला व्यक्तिगतरित्या कुठे गुंतवणूक करायची आहे, कशा मीटिंग्स प्लॅन केल्या पाहिजेत किंवा एखादा व्यवहार ठरवतोय तर तो योग्य आहे की नाही, या सगळ्या गोष्टीतला निर्णय घेण्याचे शुभ संकेत शुक्रदेवांतील. शुक्रदेवांच्या कृपेने तुम्ही ज्या ठिकाणी गुंतवणूक कराल ती योग्य पद्धतीने राहू शकेल. कुटुंबाचं सौख्य सुद्धा तुम्हाला उत्तमरित्या मिळणार आहे. म्हणजेच कुटुंब सौख्याच्या दृष्टीने आणि धनसंचयाच्या दृष्टीने, गुंतवणुकीच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानावर पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी पाहिली जाते. स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर धनस्थानातनं हर्षलयुक्त होत आहे. 6 जून पर्यंत धनस्थानातनं बुधदेव गोचर करतील. भावभावेश नियमाप्रमाणे तृतीय स्थानाचे अधिपती तृतीय स्थानापासून 12व्या घरात गेले की तुम्हाला परिश्रम अधिक घडवतात. प्रत्येक कार्यामधलं सुयश निर्माण करून देण्यासाठी तुमच्याकडनं व्यवस्थितशीरपणा निर्माण करून देण्याचं काम सुद्धा बुधदेवांचं आहे. बुधदेव 6 जूनला तुमच्या तृतीय भावात येतील. तिसऱ्या घरात आल्यानंतर तुमच्याकडनं स्मार्ट वर्क करून घेतील. जे मीडिया क्षेत्रामध्ये काम करतात अशा सर्व वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्यासाठी नवनवीन संधी उपलब्ध होतील. बुधदेवांच्या कृपेने तुम्हाला नवीन कामामधील उत्साह निर्माण करून देतील. विविध कार्य तुमच्याकडनं घडून घेतील. कला, संगीत, नृत्य, वाद्य या क्षेत्रामध्ये जी जी लोक काम करतायत त्या लोकांना विशेष फळ प्राप्त करून देतील बुधदेव तृतीयात आल्यानंतर.
भावंडांचं सौख्य प्रदान करून देतील, फिरण्याचे योग आणतील, पर्यटनातनं उत्साह आनंद निर्माण करून देतील. अर्थात हा संपूर्ण महिना प्रवासाचा, प्रत्येक कामामधील संशोधक वृत्ती जागृत करून देणारा आणि आनंदी असा आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चतुर्थ स्थानावर आपण सर्व प्रकारची सुखे पाहतो. या ठिकाणी कर्क रास येते. या ठिकाणी कोणत्याही पापग्रहाची युती नाही आणि दृष्टीही नाही, त्यामुळे चौथ्या घराचं सुख तुम्हाला भरभरून मिळणार आहे. मातृसौख्याच्या दृष्टीने आणि त्याचबरोबर वाहन वास्तूच्या सौख्याच्या दृष्टीने अतिशय शुभ हा महिना म्हणता येईल. तुम्हाला वास्तू खरेदी करायची आहे, वाहन घ्यायचं आहे आणि त्यासाठी तुमच्या जन्मकुंडलीमध्ये योग सुरू आहेत की नाही हे जर पाहायचं असेल तर त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं आवश्यक आहे. राशी कुंडलीनुसार नक्कीच आपण एवढं समजून घेऊ शकतो की तुम्हाला वास्तू आणि वाहनाचं सुख मिळेल का, आणि त्या दृष्टीने तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाचव्या घरावरनं पाहिलं जातं. पंचम स्थानात मंगळदेव आले की तुम्हाला थोडासा क्रोधी स्वभाव निर्माण करून देऊ शकतात. तुमच्या लाईफ पार्टनर सोबत किंवा लव्ह पार्टनर सोबत चिडचिड किंवा मतभेद निर्माण करून देण्याचं काम होऊ शकतं, पण हे फार मोठ्या प्रमाणात नक्कीच फळ मिळणार नाही, पण अल्प प्रमाणात हे संकेत दिसून येत आहेत. याचबरोबर शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर मेडिकल क्षेत्रात तुम्ही शिक्षण घेताय तर तुम्हा सर्व वर्गांसाठी पंचमातील मंगळ अतिशय शुभ म्हणता येईल. तुम्ही MBBS करताय, MS करताय, MD करताय, तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते तुमच्यासाठी शुभ परिणामांची फळे मंगळदेवांच्या कृपेने नक्कीच या महिन्यात तुम्हाला मिळू शकतील. त्या प्रमाणामध्ये जरी मंगळदेवांची उपासना केली तर नक्कीच मंगळदेव तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यामध्ये जो उत्साह हवा किंवा जो धाडसीपणा हवा तो नक्कीच मंगळदेव प्राप्त करून देत असतात जेव्हा ते पंचमात येतात. अधिपती रविदेव होतात, ज्यांचं गोचर धनस्थानातनं होतंय वृषभ राशीतनं. 15 जूनला ते तृतीय भावातनं गोचर करतील. अर्थात त्रिकोण स्थानामधनं त्रिकोण स्थानाचे अधिपती गोचर करतात त्यावेळेस विशिष्ट फळ प्राप्त करून देतात. अर्थात तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी एकाग्रता किंवा एकसंगता निर्माण करून देण्याचं कार्य नक्कीच रविदेवांचं होतं. बुधदेव आणि रविदेव युतीमध्ये येत आहेत. हा बुधादित्य योग आहे, तुमच्यासाठी विशिष्ट फळ प्राप्त करून देणारा आहे. तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी विशेष वेळ देऊ शकणार आहात. अभ्यासामधनं एकाग्रतेने अभ्यास पूर्ण करून एखाद्या डिग्रीपर्यंत तुम्ही पोहोचवू शकणार आहात. अशा पद्धतीने शुभ परिणाम तुम्हाला रविदेव नक्कीच देतील. याचबरोबर संततीचं सौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात भरभरून मिळेल. षष्ठ स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानावर आपण रोग पाहतो, हितशत्रू पाहतो. षष्ठ स्थानाचा अधिपती बुधदेव होता, जे त्रिकोण स्थानातनं गोचर करतायत. त्यामुळे कामाच्या ठिकाणी तुम्हाला स्पर्धक निर्माण होणं किंवा तुमच्या उद्योग व्यवसायाला सुद्धा स्पर्धक निर्माण होणं आणि त्या माध्यमातून तुमच्या कामाची गती वाढवावी लागणं असे काहीसे परिणाम दिसून येत आहेत. परंतु हे अल्प प्रमाणातील फळ आहे, फार मोठ्या प्रमाणातील कुप्रसंग नक्कीच नाहीत, कारण या षष्ठ स्थानामध्ये इथून मागे केतुदेव होते. केतुदेवांचं गोचर आता पंचमात होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे केतुदेव नक्कीच तुम्हाला शुभ परिणाम मोठ्या स्वरूपात देतील आणि तुमच्या जीवनातील एखाद्या व्यक्तीसोबतचं जे शत्रुत्व होतं ते शत्रुत्व नष्ट करण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्नशील करतील. यासोबत सप्तम भावाकडे जाऊयात. सातवं घर जोडीदाराच्या सुखाचं आहे. सप्तम स्थानाचे अधिपती लग्न स्थानातनं गोचर करतायत. त्यामुळे तुमच्या जोडीदारासोबत समजून घेण्यासाठी किंवा जुळवून घेण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न आता होत आहेत. या प्रयत्नांना नक्कीच यश येऊ शकतं. कुटुंब स्थानामधनं जेव्हा शुक्रदेव गोचर करतील त्यानंतर भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण नोकरीचे शुभ संकेत पाहतो. शुभ तुमच्या जीवनामध्ये एखादी गोष्ट होईल का, कधी होईल असा एखादा प्रश्न असेल तर नक्कीच आपण भाग्यस्थान पडताळून पाहतो आणि भाग्यस्थानाचे अधिपती गुरुदेव होतात. नुकतंच गुरुदेवांचं गोचर 14 मे पासून तुमच्या तृतीय भावातनं होण्यास सुरुवात झालेली आहे. बुधदेव गुरुदेवांच्या युतीत येत आहेत. त्याचबरोबर 15 जूनला रविदेव सुद्धा तिथे युती करतायत. तृतीय भावामध्ये या तीन ग्रहांची युती अतिशय शुभ परिणामकारक फळ तुम्हाला देऊ शकते. भाग्यस्थान म्हणजेच तुम्हाला भाग्योदय घडवून आणणं, शुभ संकेत आणणं आणि याचबरोबर तुमच्या कामाची गती वाढवणं असे शुभ परिणामकारक फळ नक्कीच गुरुदेव देणार आहेत. तृतीय भावातनं जेव्हा गुरुदेव गोचर करतात त्यावेळेस अधिक परिश्रम घडवतात, कामासाठी तुम्हाला व्यस्त करतात आणि त्या कामाच्या माध्यमातून तुम्हाला उच्च पद, अधिकार, कीर्ती, प्रसिद्धी या सुद्धा गोष्टी देत असतात. नक्कीच तुम्ही गुरुदेवांची थोडीशी उपासना करायची आहे, कारण तृतीय भावात गुरुदेव गेल्यानंतर तुमची धावपळ होते आणि त्या माध्यमातून पायदुखी किंवा पोटांना गोळे येणं, पाय पावले दुखणं या तक्रारी निर्माण होत असतात. म्हणून थोडीशी गुरुदेवांची उपासना जर केली तर नक्कीच तब्येतीच्या तक्रारी न येता तुम्ही एखादं काम हाती घेऊ शकाल आणि ते उत्तमरित्या पूर्णही करू शकाल. नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्यासाठी उत्तम ग्रहमान या महिन्यात आहे. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला असता दशमस्थानामध्ये असणारी मकर रास, शनिदेवतेची रास आणि शनींचं गोचर 12व्या घरात न होतंय. व्यवसाय कसा वाढवायचा, व्यवसायामध्ये काही नाविन्य आणायचं का, किंवा आपल्या व्यवसायासाठी आपण किती पद्धतीने गुंतवणूक करायची असा सगळा विचार या महिन्यात होणार आहे. याचबरोबर या महिन्यामध्ये लोखंड, कागद, कापड किंवा औद्योगिक क्षेत्रात तुम्ही काम करताय तर या संदर्भातील मशिनरी खरेदी या सगळ्यांसाठी तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. 12व्या स्थानामध्ये शनिदेव गेल्यानंतर तुमचा पैसा योग्य ठिकाणी गुंतवणूक करायला लावतात. अर्थात हा खर्च मी म्हणणार नाही, तर या पद्धतीने खर्च होऊ शकतो. शनिदेवांची साडेसाती सुरू आहे. स्थानाचं आणि लाभस्थानाचं फळ देताना शनी महाराज तुम्हाला प्रमाण कमी जास्त ठेवत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त मारुती स्तोत्र वाचन करणं, शनिदेवांची उपासना करणं, दर शनिवारी आणि मंगळवारी शनिदेवांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन करणं, या सगळ्या गोष्टी केल्या तर मेष राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला नक्की शनीची साडेसाती सौम्य जाऊ शकते आणि कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. 12व्या घराकडे जाऊयात. खर्चाच्या दृष्टीने आपण आत्ताच विचार केला.
12वं स्थान हे परदेशात जाण्याचं सुद्धा आहे. ज्या व्यक्तींना परदेशात जायचंय, परराज्यात जायचंय, आपला उद्योग व्यवसाय घेऊन किंवा नोकरीनिमित्त किंवा शिक्षणानिमित्त परदेशात जाणाऱ्या वर्गासाठी अतिशय शुभ संकेताचा हा महिना आहे. नक्की तुम्ही प्रयत्न करू शकता. आता आपण उपासनेकडे जाऊयात. उपासनेच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला गुरुदेवतेचं बळ आहे, परंतु तृतीय भावातील गुरुदेवांची उपासना तुम्हाला करायची झाल्यास ह्रीम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप रोज करायचा आहे. साडेसातीतनं तुम्ही जाताय, त्यामुळे मारुती स्तोत्र वाचन करणं तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. जेव्हा 12व्या स्थानात तुम्हाला साडेसाती देत असतात त्यावेळेस तुमच्या राशीला साडेसाती सुरू होत असते आणि ही साडेसाती तुम्हाला सुरू झालेली आहे 30 मार्च पासून. त्यामुळे 30 मार्च नंतरचा जो कालावधी आहे, पहिली अडीच की तुम्हाला सुरू आहे, तर यामध्ये जास्तीत जास्त शनिदेवांचा जप, नामस्मरण या सगळ्या गोष्टी करा. शनिदेव तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीत. त्याचबरोबर ज्यांना विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक वधूवरांसाठी गुरुदेवतेचं बळ आहे का असा प्रश्न असेल तर नक्कीच सांगू इच्छिते. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार जर विवाह योग पाहिला गेला तर नक्कीच तुम्हाला विवाहाचं स्थळ, दिशा, अंतर या सगळ्या गोष्टींची माहिती मिळू शकते. परंतु राशीनुसार तुम्हाला विवाह कार्य संपन्न करून देण्यासाठी गुरुदेवतेचं बळ हवं असतं आणि ते नक्कीच आहे. तिसरा गुरु तुम्हाला सुरू असल्यामुळे विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं. आज आपण समजून घेतलं मेष राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. हा व्हिडिओ इतर सर्व तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण आणि विशेष माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.